नमस्कार, मी prashant kadam. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, "An educated man without character and humanity is more dangerous than a beast." म्हणजे एखादा शिक्षित माणूस जर त्याच्याकडं चारित्र्य संपन्नता नसेल आणि जर संवेदनशीलता नसेल तर तो एका दैत्यापेक्षा सुद्धा जास्त भयंकर ठरू शकतो. आता हे वचन आज आठवण्याचं कारण काय, तर गेल्या 24 तासांपासून एक बातमी देशभरामध्ये चर्चेत आहे. देशातल्या 272 नोकरशाहीतल्या निवृत्त लोकांनी एक पत्र लिहून निवडणूक आयोग नावाच्या संस्थेवरती जे प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय त्याच्याबद्दलची चिंता व्यक्त केलेली आहे. म्हणजे बघा की 2014 पासून गेल्या जवळपास 12 वर्षांपासून जे लोक सत्तेत आहेत त्यांच्या विरोधात राग व्यक्त केलेला नाहीये. संस्था धोक्यात कोणामुळे आलेल्या आहेत तर त्या विरोधी पक्षामुळं आणि विरोधी पक्षनेते या सगळ्याबद्दल जे प्रश्न विचारण्याचं काम करतायत त्याच्यामुळं व्यथित होऊन या संस्थेच्या स्वायत्ततेबद्दलची चिंता या लोकांनी व्यक्त केलेली आहे. आता राहुल गांधी जर एखादी भूमिका निवडणूक आयोगाबद्दल मांडतायत तर ती सगळ्यांनाच पटेल असंही नाही. काही लोक भाजपचे समर्थक असूही शकतात, नोकरशाहीमधले सुद्धा असू शकतात आणि त्यांनी त्यांची भूमिका मांडायला हरकत नाहीये. पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आणि जनतेशी फसवणूक काय माहिती आहे, जेव्हा अशा पद्धतीचं एक खुलं पत्र लिहिलं जातं आणि त्या पत्राला म्हणजे अँगल काय दिला जातोय की देशातल्या 272 बुद्धिवंतांनी, सिव्हिल सोसायटीतल्या लोकांनी ही चिंता व्यक्त केलेली आहे. म्हणजे तुम्ही सगळ्या बातम्या बघा, काय त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की 272 इमिनंट सिटीजन्स त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये कोण कोण आहेत, 16 जजेस आहेत, 123 रिटायर्ड ब्युरोक्रॅट्स आहेत, ज्याच्यामध्ये 14 माजी राजदूत आहेत, 133 आर्मीमधले पण काही रिटायर्ड ऑफिसर आहेत. आणि त्यांनी राहुल गांधींचं नाव न घेता राहुल गांधी निवडणूक आयोगाबद्दल जे प्रश्न विचारतायत त्याच्याबद्दलची चिंता व्यक्त केलेली आहे. आता याच्यातले काही लोक हे भाजपचे नेते आहेत, त्यांनी रीतसर भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. यातल्या काही लोकांवर भ्रष्टाचाराचा आरोप आहे, यातल्या काही लोकांना निवडणूक आयोगाचा काहीही अनुभव नाहीये. म्हणजे या 272 लोकांच्या लिस्टमध्ये एकही निवडणूक आयोगातला माजी अधिकारी नाहीये, पण तरी देखील निवडणूक आयोगाबद्दलची चिंता हे लोक व्यक्त करतायत. म्हणजे दाखवताना हा सगळा सिव्हिल सोसायटीचा आक्रोश आहे आणि देशातल्या बुद्धिवंतांमध्ये सुद्धा राहुल गांधींच्या आरोपामुळं कसं वातावरण जे आहे ते दूषित झालेलं आहे आणि त्यांना ते आवडत नाहीये, हे लोकांना दाखवण्याचा प्रयत्न होतोय. आणि म्हणून ही गोष्ट जी आहे ती फार नैतिकदृष्ट्या खूप चुकीची आहे, त्याचा समाचार घेतला पाहिजे. आणि यांची जर नावं बघितली, एकतर मी पहिल्यांदा बघत होतो की महाराष्ट्रातलं याच्यामध्ये कोण कोण आहे. मला प्रवीण दीक्षित माजी IPS यांचं एक नाव याच्यामध्ये दिसलं. याच्याशिवाय इतर नावांचा मी शोध घेतोय. मी तुम्हाला ती यादी पण टाकतो, तुम्हाला पण काही नावं याच्यामध्ये सापडतायत का हे नक्की बघा. पण गंमत बघा की 272 प्रतिष्ठित बुद्धिवंत अशा नावानं या हेडलाईन्स येत आहेत, मात्र प्रत्यक्षात याच्यातले लोक कोण आहेत तर याच्यातले अनेक लोक असे आहेत की ज्यांना सरकारच्या सगळ्या गोष्टींचा फायदा मिळालेला आहे. आणि मी तुम्हाला ती यादी वाचून दाखवतो. म्हणजे या 272 पैकी हे भाजपचे प्रतिष्ठित लोक आहेत, हे देशातले प्रतिष्ठित बुद्धिवंत नाही आहेत. म्हणजे किमान तुम्ही एवढी तरी नैतिकता प्रामाणिकता दाखवायला पाहिजे होती की भाजपच्या एखाद्या शाखेतल्या बुद्धिवंत लोकांनी चिंता व्यक्त केलेली आहे असं सांगायला हरकत नव्हती. पण या 272 पैकी तर किमान 10 लोक असे आहेत की ज्यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मी तुम्हाला यादी वाचून दाखवतो. न्यायमूर्ती PN Raveendran, Sanjeev Tripathi पूर्व रॉ प्रमुख, अय्यर कृष्णाराव पूर्व मुख्य सचिव आंध्र प्रदेश, भास्वती मुखर्जी पूर्व राजदूत, TP Senkumar पूर्व DGP Kerala, Nirmal Kaur पूर्व DGP Jharkhand, BH Anil Kumar पूर्व मुख्य सचिव कर्नाटक, भास्कर राव, DP वत्स आणि मेजर जनरल PC Kharbanda. या सगळ्या लोकांचा थेट भाजपमध्ये प्रवेश आहे. आणि मग या लोकांच्या नावानं इमिनंट पर्सनॅलिटीचा आक्रोश असं दाखवण्याचं कारण काय? आता या यादीमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप ज्यांच्यावरती आहे असे सुद्धा काही महान लोक आहेत. पहिलं नाव जस्टिस SN Dhingra यांच्यावरती जेव्हा त्यांना कोर्टानं एका प्रकरणामध्ये ऑब्झर्वर म्हणून नेमलेलं होतं तेव्हा स्वतःच्याच मुलीला फायदा मिळवून दिल्याचा आरोप आहे. दुसरे नाव आहे दीपक सिंगल, हे उत्तर प्रदेशचे पूर्व मुख्य सचिव होते. 1500 कोटी रुपयांचा गोमती रिव्हरफ्रंट घोटाळा त्याच्यातले हे आरोपी आहेत. त्याच्यानंतर LV Subramaniam Andhra प्रदेशचे माजी मुख्य सचिव आहेत, यांच्यावरती रिअल इस्टेट घोटाळ्याचा आरोप आहे. त्याच्यानंतर RN Singh उत्तर प्रदेशचे माजी DGP आहेत, यांच्यावरती तर इन्कम टॅक्सनं धाड टाकलेली होती, ज्याच्यामध्ये 3 कोटी रुपयांपेक्षा जास्त कॅश सापडलेला होता. AK Monappa हे कर्नाटकचे सचिव आहेत माजी, आणि यांच्यामध्ये कर्नाटकमधलं जे राज्यसेवा परीक्षा मंडळ आहे त्याच्यामध्ये आणि म्युच्युअल फंडाच्या घोटाळ्यामधला आरोप यांच्यावरती आहे. त्याच्यानंतर रमेश झालकी ज्यांच्यावरती डिसप्रपोर्शनेट असेट, बेहिशोबी संपत्ती गोळा केल्याप्रकरणी आरोप आहे, आणि BK Singh यांच्यावरती सुद्धा बेहिशेबी मालमत्ता जमा केल्याचा आरोप आहे. आणि असे सगळे लोक राहुल गांधींच्या या इलेक्शन कमिशनच्या बद्दल त्यांनी जे प्रश्न निर्माण केलेले आहे त्याच्याबद्दल आरोप करतात.
जितने लोग ये ब्यूरोक्रेट्स और ये जजेस जो रिटायर्ड हुए हैं पिछले 10, 12, 13 सालों के अंदर, जिन लोगों ने उसके ऊपर साइन किए 272 अधिकारियों ने, उन सब का रिकॉर्ड चेक होना चाहिए कि कितने लोग हैं जिन्होंने रिटायरमेंट के बाद सरकार से फायदा उठाया। सरकार से फायदा उठाते हैं और जनता के खिलाफ बोलते हैं। आज देश के अंदर कौन है नेता बताइए जो इस बात को ईमानदारी के साथ बोलता हो कि पत्रकारिता में दलित कितने, आदिवासी कितने, पिछड़े कितने, सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट में जुडिशरी में दलित कितने, पिछड़े कितने, आदिवासी कितने, देश के व्यापार में उनको कितना हिस्सा मिला, कौन है, कितने लोग बोल रहे हैं, कितने लोग हैं जो कह रहे हैं कि इनकी वोट की चोरी हो रही है। इलेक्शन कमीशन कहता है जिसकी वोट कटती है उसको नोटिस जाता है, रजिस्टर्ड पोस्ट से नोटिस जाता है। अरे हमने इतने चुनाव देख लिए, हमारे खुद ने चुनाव लड़ा, हमारे क्षेत्र के अंदर आप देखना, आपने भी देखा होगा, ज्यादातर वोट वहां कटते हैं जहां दलित रहते हैं और माइनॉरिटी के लोग रहते हैं। हमने तो आज तक किसी को नहीं देखा जिसका वोट कटा उसको नोटिस भेजाओ, कौन सा रजिस्टर्ड पोस्ट से नोटिस भेजते हो? झूठ बोलते हो, झूठ बोलना बंद करो। एक ही तो आदमी है देश के अंदर, एक ही नेता है जो पूरे देश के अंदर निडरता के साथ, चाहे ईडी ने कितना ही प्रताड़ित किया हो, सीबीआई ने कितना प्रताड़ित किया हो, इस सब के बावजूद जो न्याय की लड़ाई लड़ रहा है, निडरता से बोल रहा है, और वो भी उनको रास नहीं आ रहा। सारे मिलके रिटायर्ड जिन्होंने फायदा उठाया सरकार से, वो सारे साइन करके एक आदमी के खिलाफ लिख रहे हैं कि ये इनके बार बार चुनाव हारने की हताशा है।
म्हणजे देशाच्या निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारणं हे विरोधी पक्षाचं काम नाही आहे का? म्हणजे अशी काहीतरी व्यवस्था निर्माण झाली की कुणीतरी व्यवस्थेच्या बाहेरचं प्रश्न विचारतंय आणि अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. अण्णा आंदोलनामध्ये ज्यावेळी लोकपालच्या मागणीसाठी अशा पद्धतीनं प्रयत्न होत होते आणि लोकनियुक्त सरकारला धारेवर धरलं गेलेलं होतं, तेव्हा त्याबद्दल कोणाला काही वाटलेलं नव्हतं. पण आता मात्र अशा पद्धतीची ही चिंता जी आहे ती व्यक्त केली जाते. आणि निवडणूक आयोगाबद्दलचे प्रश्न स्वतः पंतप्रधान मोदी हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते आणि ज्यावेळी 2014 मध्ये निवडणूक लढत होते त्यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाला कुठल्या कुठल्या भाषेमध्ये ऐकवलेलं आहे हे पण बघा.
पूरा देश का मशीन आपके हाथ में है, प्रधानमंत्री से भी आपके पास इतने ज्यादा हक है तो आप करते क्यों नहीं हो?
क्या इरादा है आपका? और मेरी इस बात से भी इलेक्शन को बुरा लगता है, कमीशन को, तो एक और केस ठोकने की आपको इजाजत है.
आता या 272 मधल्या काही काही लोकांच्या कहाण्या तर फार अतरंगी आहेत. म्हणजे हे आदर्श कुमार गोयल नावाचे जज सुप्रीम कोर्टाचे जज राहिलेले आहेत, पण त्यांच्यावरती 2001 मध्येच भ्रष्ट असल्या कारणामुळं त्यांना त्या काळामध्ये बऱ्याच आरोपांना सहन करावं लागलेलं होतं. 2018मध्ये मोदी सरकारनं त्यांना NGTचं चेअरमन केलं आणि त्याच्यानंतर हे कर्ज फेडण्यासाठी कुठंतरी ते राहुल गांधींना ही चिठ्ठी लिहितायत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. यातले 7 लोक तर असे आहेत की जे Vivekananda foundation, India foundation, RSS आणि VHPच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी आहेत किंवा काही लोक त्यांचे सदस्य पण आहेत. म्हणजे प्रभात शुक्ला जे माजी राजदूत आहेत विवेकानंद फाउंडेशन, अनिल त्रिगुणायत विवेकानंद फाउंडेशन, अशोक मित्तल माजी इन्कम टॅक्स कमिशनर आहेत, इंडिया फाउंडेशनचे आहेत, major general Dhruv Katoch India foundation, Virendra Gupta RSSशी संबंधित आंतरराष्ट्रीय सहयोगी परिषदेचे ते सदस्य आहेत, न्यायमूर्ती आदर्श कुमार गोयल RSSच्या अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेवरती आहेत आणि न्यायमूर्ती हेमंत गुप्ता विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते सहभागी झालेले आहेत. सगळ्यात गमतीची बाब म्हणजे केंद्रीय मंत्र्यांच्या पत्नीचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. लक्ष्मी पुरी ज्या 15 साल UN मध्ये होत्या आणि 28 वर्ष त्या भारताच्या राजदूत म्हणून राहिलेल्या होत्या, त्यांचं सुद्धा नाव याच्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात भारी कहाणी जी आहे ती या योगेश गुप्ता नावाच्या माजी IFS अधिकाऱ्याची आहे. म्हणजे या माणसानं सोशल मीडियावरती मुलींच्याबद्दल काय काय कमेंट केलेले आहेत त्या तुम्ही बघा. तुम्हाला मी त्याची उदाहरणं दाखवतो, मी ती वाचून दाखवत नाही, तुम्हीच ती बघा. दोन उदाहरणं आहेत. अशा पद्धतीनं जाहीरपणे मुलींच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य करणारा हा व्यक्ती इमिनंट पर्सनॅलिटीच्या नावानं या पत्रामध्ये घुसतो आणि व्यवस्थेबद्दलची चिंता जी आहे ती व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा सांगतो की राहुल गांधींच्या मताबद्दल तुम्ही कदाचित सहमत नसालही, पण म्हणून 272 इमिनंट पर्सनॅलिटीजनं ही चिंता व्यक्त केलेली आहे अशी जेव्हा बातमी येते तेव्हा ती जनतेची फसवणूक असते. जर तुम्ही बीजेपीचे सदस्य आहात तर बीजेपीचे सदस्य म्हणून टीका करा, जर तुम्ही विवेकानंद फाउंडेशनचे सदस्य आहात, संघाशी संबंधित आहात तर त्यांच्या व्यासपीठावरनं भूमिका मांडा. पण अशा पद्धतीनं स्वतःचा मुखवटा लपवून जणू काही देशातल्या सिव्हिल सोसायटीमध्ये राहुल गांधींच्या बद्दलचा हा आक्रोश व्यक्त होतोय हे दाखवणं चुकीचं आहे. आणि यातले अनेक तर सरकारचे लाभार्थी आहेत, यांना पाठीचा कणा नाहीये. चुकीला चूक म्हणण्याची हिंमत त्यांनी दाखवली असती तर त्यांनी व्यवस्थेमध्येच काहीतरी चांगलं करून दाखवलं असतं, पण ते करायची हिंमत नाहीये. सरकार काहीतरी आपल्याला देईल या आशेमध्ये या लोकांनी हे काम केलेलं आहे. आणि ज्यावेळी देशातली जनता निवडणूक आयोगाबद्दल इतकी अविश्वास दाखवते, आणि मला तर कळत नाही की आरोप निवडणूक आयोगावरती झाल्यानंतर उत्तर द्यायला भाजप येतं, हा प्रकार आपण बघितलेला होता. आता भाजपच्या ऐवजी या लोकांना गोळा करून इमिनंट पर्सनॅलिटीच्या नावानं समोर केलं जात आहे. खरं तर याच्याऐवजी निवडणूक आयोगानं याची उत्तरं दिली तर जास्त चांगलं होईल. म्हणजे राहुल गांधी जे आरोप करतायत त्याच्याबद्दलची जर समाधानकारक उत्तरं मिळाली आणि ते आरोप खोटे ठरले तर या देशातल्या जनतेचा उलट लोकशाहीवरचा विश्वास वाढेल. पण तो तुम्ही करत नाही. तुम्ही एका पाठोपाठ एक निर्णय असे घेतायत CCTV बद्दलचे, दुबार मतदार यादीबद्दलचे, की ज्याच्यातनं लोकांच्या शंका वाढतायत. आणि म्हणून व्यवस्थेबद्दलची चिंता व्यक्त करणारे हे सगळे महाभाग जे आहेत त्यांचा हा खरा चेहरा जो त्यांनी मुखवट्याच्या आड लपवलेला आहे तो उघड करण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि या यादीमध्ये जे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला तुमच्या मनातल्या भावना काय व्यक्त कराव्याशा वाटतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.